नंदुरबार तालुक्यातील मौजे श्रीरामपूर येथे रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड व फेव्हर ब्लॉक कामाला सुरुवात. ग्रामपंचायत श्रीरामपूर येथे आज रोजी ग्रामपंचायत उपसरपंच निलेश अहिरे यांच्या हस्ते वृक्ष लागवड व फेव्हर ब्लॉक बसवणे सुशोभीकरण कामाचे उद्घाटन झाले. सविस्तर वृत्त असे की, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत गावात विविध विकासकामे व सुशोभीकरणासाठी गावाच्या प्रथमदर्शनी भागात रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड केलेल्या ठिकाणी फेवर ब्लॉक बसवणे कामाचे आज उद्घाटन करून कामाची सुरुवात करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत उपसरपंच निलेश अहिरे, ग्रामसेविका रुपाली देवर, राजेश गावित, किशोर गायकवाड, विशाल गायकवाड, दारासिंग बागुल, विनू गायकवाड व फेवर ब्लॉक बसवणारे कामगार व आदी मान्यवर उपस्थित होते. S K Public Voice News Bureau Chief यांचा ग्राउंड रिपोर्ट.
मी निलेश कांतीलाल अहिरे, ग्रामपंचायत श्रीरामपूर उपसरपंच, अ, तालुका जिल्हा नंदुरबार येथे उपसरपंच असून आज रोजी अ, मुख्यमंत्री अ, वृद्ध अ, मुख्यमंत्री व वृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत गावात विविध विकास कामे व अ, सुशोभीकरण अंतर्गत गावाच्या प्रथमदर्शनी भागात रस्ता दुतर्फा वृक्ष लागवड केलेल्या अ, फेवर ब्लॉक बसविण्यात येत येत आहे. कामाचे उद्घाटन करून कामाची सुरुवात करण्यात आलेली आहे.